नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड आता Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के करा कांद्याचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी आता खाद्य म्हणून शंभर टक्के करा कांद्याचा वापर. मग उन्हाळ्यात जर आपण गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कांद्याचा वापर केला तर याच्यामुळे गावरान कुक्कुटपालनात आपल्याला कोणकोणते फायदे होऊ शकतात आणि मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कांद्याचा वापर हा कशा पद्धतीनं करायला पाहिजे व कांद्याचा वापर एका मर्यादेपेक्षा जास्त जर उन्हाळ्यात झाला तर याचा काही प्रतिकूल परिणाम होऊ शकतो का, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत होत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनाचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिलं असेल आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आणि शेतकरी मित्राला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांना आणि मायबाप कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांना तर मी आपलं आणले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच आणणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून शंभर टक्के करायला पाहिजे कांद्यांचा वापर. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कांद्याचा वापर केव्हा करावा, किती करावा, कसा करावा आणि उन्हाळ्यात जर गावरान कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कांद्याचा वापर आपण केला तर यामुळे कोणकोणते फायदे आपणास होऊ शकतात, या प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर जाणून घ्यायचंय. आणि सोबतच जर उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कांद्याचा वापर केला तर याचा काही दुष्परिणाम तर होणार नाही ना, या प्रत्येक बाबीचा असणार एक सविस्तर व अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत मी आपल्या समोर सादर करणार. त्यामुळं हे विश्लेषण आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामुळे व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेला आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल व आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता सुद्धा घेऊन आलोय. हे आजवर गावरान कुक्कुटपालनास सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे मी स्वतः आणि माझी टीम आपल्याला सांगणार, समजवणार, शिकवणार. याच्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल. मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आपला होणार पूर्ण. या अंतर्गत आम्ही जे त्या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग देतो, तर या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझं सेशन असते, त्यात पूर्णतः तुम्हाला माहिती मिळते. इतर दिवशी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुमच्या समस्याचं निराकरण लखन लाड सर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल केल्यास तुमच्या प्रश्नांची उत्तरेही मिळून जातात. आमचा मुख्य उद्देश म्हणजे काय? नंबर एक, गावरान कोंबडी व पिल्लं यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करण्यास संपूर्ण मदत. नंबर दोन, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. नंबर तीन, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून ल-, वेळोवेळी लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती काही आजार आला त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता उपाय इलाज करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल याबद्दल मदत. त्यानंतर चौथा पॉईंट की जंगली पशु पक्षी प्राणी, त्याचबरोबर उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श व मजबूत शेड असायला हवा. हा आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत कशा पद्धतीने तयार करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. पाचवा आणि शेवटचा मुद्दा, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होतो आपला पूर्ण. अशा परिस्थितीमध्ये मग गावरान कुक्कुटपालनाच्या या अचूक मार्गदर्शनासाठी जर आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं असेल तर करायचं काय?
याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्या या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा. इथं फोन केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की त्याच्यानंतर लखन सर आपणास माझा जो फोनपे गुगल पेचा number eight two six five zero double eight four six zero म्हणजे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ हा क्रमांक देतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्याने अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल आणि या मार्गदर्शनामुळे व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कुणी वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील प्रश्न किंवा उन्हाळ्यामध्ये कांदा द्यायला पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे. पण आता तुम्हाला सांगतो की या ठिकाणी कांद्याचा वापर उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी का करायचा, याच्यामुळे कोणकोणते फायदे होऊ शकतात, कांद्याचा वापर केल्यावर कोणतं नुकसान होऊ शकते का, सगळं समजावून सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच विनंती. तर बघा मित्रांनो, सातत्यानं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या सांगत आहे की उन्हाळ्यामध्ये गावरान कोंबडी स्वतःच्या शरीरातून उष्णता बाहेर टाकू शकत नाही, कारण तिच्याकडे घामग्रंथी नसतात. अशा परिस्थितीमध्ये बाहेरच्या वातावरणात उष्णता वाढली तर गावरान कोंबडीच्या शरीरात उष्णता वाढत असते. ही उष्णता मर्यादेच्या बाहेर गेली तर शंभर टक्के गावरान कोंबडीला हृदयविकाराचा तीव्र धक्का येऊ शकतो, म्हणजे हार्ट अटॅक किंवा हार्ट स्ट्रोक येऊ शकतो. या सर्वांपासून गावरान कोंबडीचं संरक्षण करायचं असेल तर गावरान कोंबडीच्या शरीरात जाणारी उष्णता ही रोखावी लागेल किंवा कमी करावी लागेल. अशा परिस्थितीमध्ये कांदा हा आपल्यासाठी रामबाण उपाय, शस्त्र अस्त्र म्हणून या ठिकाणी वापरात येऊ शकते. कांदा असते तरी काय या कांद्यामध्ये? कांद्यामध्ये थंडपणा पसरवणाऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या कंटेंटचा अवलेपन याच्यामध्ये असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, उन्हापासून, कडक उन्हापासून कोंबड्यांचं संरक्षण करण्यासाठी एक सुरक्षा कवच कांदा निर्माण करत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये कांदा हा कोंबडीच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण मेंटेन ठेवतो, उष्णतेस कमी करतो व एक सुरक्षा कवच कोंबडीभोवती तयार करतो की ज्यामुळे उष्णता जरी बाहेरच्या वातावरणात वाढली तरी कोंबडीवरती त्याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण कांद्याचा वापर करायला पाहिजे. काही जण म्हणतात उन्हाळ्यात कांद्याचा वापर केला तर याचे दुष्परिणाम होऊ शकतात.
तर लक्षात घ्या, उन्हाळ्यात कांद्याचा वापर जर आपण केला तर याचा कसल्याही प्रकारचा धोका किंवा अडचण किंवा कसल्याही प्रकारचं नुकसान अथवा दुष्परिणाम होत नाही. म्हणून बिनधास्त आपण किती वापरायचा आहे तेवढा कांद्याचा वापर उन्हाळ्यात करू शकतो. कधी काळी या कांद्याच्या अतिरिक्त वापरामुळे आपल्या कोंबड्यांना व पिल्लांना काही प्रमाणात सर्दी झाले असं वाटेल, त्यावेळेस मात्र आपल्याला या ठिकाणी एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध देऊन टाकायचे, बस एवढंच आहे काम. मग अशा परिस्थितीमध्ये उन्हाळ्यात कांद्याचा वापर किती प्रमाणात करायचा, तर लक्षात घ्या, याला एक मर्यादेचं बंधन घालायचं म्हटलं तर उन्हाळ्यात कांद्याचा वापर तीस ग्रामपर्यंत करा. याच्या उपर थोडा वापर केला तर काही फरक पडत नाही, परंतु एक मर्यादा जर ठरवून घ्यायची म्हटलं तर प्रति पक्षी प्रति दिवस तीस ग्रॅम, म्हणजे जर आपल्याकडे शंभर पक्षी असतील तर तीन किलोच्या आसपास आपण कांदा प्रति दिवस प्रति कोंबडी देऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं उन्हाळ्यात जर आपण कांद्याचा योग्य रीतीने योग्य प्रमाणात योग्य पद्धतीनं वापर केला तर मला वाटते आपल्या गावरान कोंबडीला ही उष्णता, हा उन्हाळा कसल्याही प्रकारचा त्रास देऊ शकणार नाही, कसल्याही प्रकारची बाधा आपल्या गावरान कोंबडीला या उन्हाळ्यात होऊ शकणार नाही. म्हणून कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतोय की मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, कांदा काही खूप महाग नसतो, यामुळे एकीकडे खाद्य खर्च वाचेल तर दुसरीकडे आपल्या गावरान कोंबडीचा उष्णतेपासून होईल बचाव. आणि कांदा काही असा खूप मोठा चांगला भारी क्वालिटीचा लागतो असा नाही, जो डीचा माल म्हणतो थोडा डॅमेज माल तो घेऊन या, तो द्या, पाच दहा रुपये किलोने मिळून जाईल, तिथं तुमचं काम पण होईल, खाद्य खर्चही कंट्रोलमध्ये येईल. मग मला सांगा, अशा टेक्निकचा वापर केल्यानं एका दगडात जर अनेक पक्षी मारले जात असतील तर अशा टेक्निकचा वापर करायचा अथवा नाही तर शंभर टक्के करायचा. मग अशा परिस्थितीत एकच कळकळीची विनंती करतो की शंभर टक्के करा या उन्हाळ्यात आता या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कांद्याचा वापर. अशाच प्रकारची बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला गावरान कुक्कुटपालक बांधव व्यवसायातून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. मग खऱ्या अर्थानं जर तुम्हाला देखील गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला हवी आहे अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता. हे अचूक मार्गदर्शन तुम्हाला Risingstar parbhaniच्या या प्लॅटफॉर्मवरून शंभर टक्के मिळेल व तुम्हाला तुमच्या उदय सरांशी म्हणजे माझ्याशी थेट बोलण्याची संधीसुद्धा निर्माण होईल. अशा परिस्थितीमध्ये Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कॉल करावा लागेल लखन सरांना. आपण लखन सरांना कॉल करू शकतात. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तिथं कॉल केला त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर त्या ठिकाणी आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा PhonePe Google Pay number eight two six five zero double eight four six zero म्हणजे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्या व्यवसायातून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, याचबरोबर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपणास सामील व्हायचं असेल तर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट व स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवावा लागेल. एवढी माहिती पाठवल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट व माहिती की कडक उन्हापासून जर या उन्हाळ्यात आपल्याला गावरान कोंबड्यांचं शंभर टक्के करायचं असेल विविध रोगांपासून संरक्षण, तर गावरान कुक्कुटपालनात या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये शंभर टक्के करा कांद्याचा वापर, ज्यामुळे एकीकडे खाद्य खर्च वाचेल तर दुसरीकडे आपली कोंबडी आजारी पडण्यापासून शंभर टक्के तिचं होईल संरक्षण व बचाव. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. सबस्क्राईब राहिला असेल तर सर्वांना विनंती करतो की जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.